आपल्या तमाम शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या वतीनं सरकारला आणि मजूर कंत्राटदारांना आवाज देण्यासाठी ज्यांनी आपला सर्वस्व या ठिकाणी गुंतलेलं आहे आणि सातत्याने या विषयाच्या संबंधामध्ये, या अतिशय गंभीर विषयाच्या संबंधामध्ये नुसतं आंदोलन करून नाही तर आज त्यांनी त्यांच्या जीवाची बाजी लावलेली आहे, असे प्रमोदजी पवार, त्याचबरोबर व्यासपीठावर बसलेले सर्व सामाजिक राजकीय संघटनांचे पदाधिकारी आणि या ठिकाणी जमलेल्या तमाम बंधू भगिनींनो, एक अतिशय अवघड आणि लज्जास्पद असा विषय हा आहे. घरातून निघतो निघालो त्यावेळेला मला दहा साली मी एक दिलेलं निवेदन आणि ह्या रस्त्यामध्ये जो काही भ्रष्टाचार झालाय त्या संबंधामध्ये मी जेल भरो रस्ता रोको आंदोलन ह्या ठिकाणी केलं होतं. ज्या पद्धतीची दादागिरी सुरू आहे, ज्या पद्धतीची मनमानी सुरू आहे, सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का हे विचारण्यासाठी या ठिकाणी आलोय. त्याचबरोबर प्रमोदला हेही सांगायला आलोय की प्रमोद, तू एकटा नाही, तुझ्या पाठीमागे हजारोच्या संख्येने आम्ही आहोत. गोकुळाष्टमीचा दिवस होता, एक हंडी फोडण्याच्या निमित्तानं मी कुडूसला आलो होतो. सर्व पक्षीय नेते मंडळी व्यासपीठावर होती. त्यांनी मला विनंती केली की साहेब, हे जे काही चाललंय रस्त्याच्या संबंधामध्ये हे लज्जास्पद आहे, काहीतरी मार्ग निघाला पाहिजे, काहीतरी संघर्ष झाला पाहिजे आणि असा संघर्ष झाला पाहिजे की त्या संघर्षातून काहीतरी निष्पन्न झालं पाहिजे. मी त्या रात्री झोपलो नाही. सातत्याने गेल्या दहा वर्षामध्ये जे प्रसंग घडले, जे अनेक निरपराध लोकांचे बळी गेले, अनेक निरपराध माणसं ज्या पद्धतीने गेली इथली, त्याची सगळ्यांची आठवण आली मला. अनेक लोकांच्या पुढे त्याच्यावरून जाण्याचा मला योग आला. एक अतिशय लज्जास्पद बाब, जवळजवळ पन्नास वर्ष आम्ही राजकारणात आणि समाजकारणामध्ये आहोत, पण अशी लज्जास्पद बाब कधी माझ्यासमोर कधी आली नव्हती. अशी लज्जास्पद बाब या रस्त्याच्या निमित्तानं पुढे आलेली आहे. गोकुळाष्टमीच्या दिवशी आम्ही पण केला की आता जे असतील मतभेद ते बाजूला टाकून द्या, केवळ ह्या एकमेव विषयासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि आम्ही सर्व पक्ष नेते मंडळींनी विचार करून एक संघर्ष समितीची स्थापना केली. संघर्ष समितीची जबाबदारी माझ्याकडे देण्यात आली. दुसऱ्या दिवशी जव्हारला एक जनता दरबार होता. त्या जनता दरबाराच्या निमित्तानं ह्या पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि पालकमंत्री पालकमंत्र्यांच्या बरोबर कलेक्टर, त्याचबरोबर अनेक आमदार आणि खासदार, राजकारणातली सगळी विविध मंडळी होती त्या ठिकाणी. त्या ठिकाणी आम्ही भेट घेतली आणि भेट घेऊन आम्ही निक्षून सांगितलं की बऱ्या गुणाने येत्या महिन्याभराच्या आत याच्यातून जर काही निर्णय झाला नाही ह्या रस्त्याच्या संबंधामध्ये, तर आम्ही बेमुदत वाहतूक बंद करू आणि ते आंदोलन असं करू की ते आंदोलन कधी थांबणार नाही. आज आम्ही तुला निवेदन देण्यासाठी आलो नाही, तर आम्ही तंबी देण्यासाठी आलो. परिणाम अतिशय चांगला झाला. गिरीश नाईक नाईक साहेबांनी त्यावेळेला सकारात्मक पाऊल उचलला आणि त्यांनी असं केलं की कलेक्टरच्या कानामध्ये काही गोष्टी सांगितल्या आणि त्यानंतर मला त्यांनी सांगितलं की पाटील साहेब तुमच्या निवासस्थानी मी येतो. त्या ठिकाणी सर्वपक्षीय शिष्टमंडळ आमचा परत बसलं आणि त्या ठिकाणी कलेक्टर आणि स्वतः पालकमंत्र्यांनी मला आश्वासन दिलं आणि दुसऱ्या दिवशी सचिवालयामध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर त्यांनी निर्णय केला आणि एकशे पंचवीस कोटी रुपये ह्या कंत्राटदाराला देण्याचा निर्णय केला. कंत्राट कोणी घेतलं याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु गेल्या पंधरा वर्षामध्ये ज्या पद्धतीचा ह्या ठिकाणी तमाशा मांडला होता, आलाय अनेकांनी पैसे खाल्ले, अनेकांनी पैसे खाल्ले आणि कशा पद्धतीचे पैसे खाल्ले गेलेले आहेत हे प्रमोदनी अतिशय विश्वासपूर्वक अभ्यासपूर्वक जे मांडलेलं आहे परवा, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करायला या ठिकाणी आलो. या ठिकाणी मी आलोय टीका सलाम करण्यासाठी आलोय. या ठिकाणी मी जो आलोय की तुम्ही ज्या धीराने या ठिकाणी बसलेला त्याला सलाम करण्यासाठी आलोय आणि हेही सांगण्यासाठी आलोय की आपण याच्यापुढे कधी येत नाही. या जिल्ह्याच्या कलेक्टरला जाहीरपणानं मी तंबी देतो, या जिल्ह्याच्या एस पीला मी जाहीरपणानं सांगतो की आता सहनशीलतेचा अंत झालेला आहे. या दोन दिवसामध्ये तुम्ही स्वतः इथे येऊन जर काय आश्वासन दिलं गेलं नाही तर आम्ही बेमुदत भर रस्त्यासाठी हजारोंच्या संख्येने या संख्येने राहणार नाही. गेल्या चार दिवस चार दिवसापूर्वी असाच एक प्रश्न तयार झालेला आहे. तानसा ते भिवंडी व्हाया अघई व्हाया पाश्चापूर. अरे लोकांना कोण समजता तुम्ही? आज त्या ठिकाणी बस शंभर वर्षानंतर आम्ही चालू केली, आज ती बस बंद झालेली आहे. दळणवळण बंद झालेलं आहे, सत्तर गावाचा संपर्क तुटलेला आहे. एक माईचा लाल राजकीय पक्षाचा कोणी येत नाही आणि सांगत नाही की काय करायचं पुढे. गाव बैठका केल्या आणि गाव बैठका करून लोकांना मी सांगितलं की जरा तरी स्वाभिमान जर शिल्लक असेल तर आपण रस्त्यामध्ये उतरलं पाहिजे. आणि आम्ही रस्त्यावरती लढाई करायच्या तयारीत असतानाच प्रमोदनी आवाज दिला आणि प्रमोद आज उपोषणाला बसलेला आहे. आणि म्हणून त्याला सांगायला आलोय की तू एकटा नाहीस, अजून काही मंडळी आज आंदोलन करायला निघालेले आहेत. अरे आंदोलनाची चूल एकच असली पाहिजे. आपण शेतकऱ्यांची पोरं आहोत, आपण कष्टकऱ्यांची पोरं आहोत, आपला संपर्क मुंबईपासून त्यांना तोडायचा आहे. पण त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की मुंबईला पाणी आमच्याकडून जातं, आमच्याकडून रेल्वे मुंबईला जाते, आमच्याकडून रस्ते मुंबईला जातात. असा एक क्षण येईल की हे सगळं ठप्प करून टाकू आम्ही. भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याला सजेवर पाठवलं पाहिजे, गुन्हे दाखल झाले पाहिजेत त्यांच्यावर. प्रमोद, तुझी भूमिका परफेक्ट आहे.
आणि त्या परफेक्ट भूमिकेला मी माझं आंदोलन स्थगित नाही केलेलं, मी तुझ्या खांद्याला खांदा लढण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून महासेनाच्या कुणबी सेनेच्या वतीने माझा पाठिंबा आहे. त्याचबरोबर सर्वपक्षीय समिती आम्ही जी स्थापन केलेली आहे त्या समितीच्या वतीनं देखील मी या ठिकाणी पाठिंबा द्यायला आलेलो आहे. मी बारीक नजर ठेवून या संबंध आंदोलनाकडे. आज ही एवढीशी संख्या आहे, याच्यावर जाऊ नका. प्रसंग येईल त्यावेळेला आम्ही आवाज देऊ, त्यावेळेला हे सगळे रस्ते बंद करण्याचं काम आम्ही करू. आणि कोणाला जर असं वाटत असेल की निवेदन दिल्यानंतर हे निघून जातील, मी स्वतः इथे येणार आहे, स्वतः बसणार आहे. आणि त्यामुळं सरकारने या दिलेल्या तजवीजीचा आता योग्य ती दखल घेतली पाहिजे. या आंदोलन कुठल्या राजकीय पक्षाच्या वतीनं नाही, तर एका भूमिपुत्राने स्वयंस्फूर्तीने उभं केलेलं आंदोलन आहे. आणि म्हणून प्रमोद, तुझं जाहीरपणाने मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि शंभर टक्के तुला सांगतो की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. कालच पाटील साहेबांनी जेव्हा पाठिंबा दिल्याचं पत्र मला मिळालं तेव्हाच मी त्यांना लगेच कळवलं. माझे मित्र भिवंडी शिवसेना प्रमुख प्रसादजी पाटील, माझी बहीण नगरसेविका पूनम ताई पाटील हे इथे आलेले, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. माननीय विश्वनाथजी पाटील साहेबांनी जेव्हा पाठिंब्याचा कळवलं तेव्हा मी त्यांना सांगितलं की साहेब, तुमच्या पाठिंब्याने आमचं तरुणांचं बळ वाढलेलं आहे. आम्ही भूमिपुत्र सर्वसामान्य शेतमजूर शेतकऱ्यांच्या पोरांनी उभारलेलं हे आंदोलन, या वाडा भिवंडी रस्त्यामध्ये शेकडो निष्पापांचा जीव गेला आणि या निष्पापांच्या जीवावर ऐश आराम करणाऱ्या माजोरड्या मुजोर ठेकेदारांना, अधिकाऱ्यांना दणका देण्यासाठी आणि या वाडा भिवंडी रस्त्याला खड्डेमुक्त सुरक्षित करण्यासाठी तरुणांनी जे आंदोलन उभं केलंय त्या आंदोलनाला तुम्ही जो पाठिंबा दिला त्यासाठी आम्ही तुमचे शतश साहेब ऋणी आहोत. तुम्ही इथे आलात, इथे प्रत्यक्ष येऊन आमच्या पाठीवर जो हात दिला आणि या लढ्यामध्ये आमच्या सोबत लढण्याची आपण साहेब जी ग्वाही दिली आणि सर्व कुणबी सेनेचा पाठिंबा आमच्या मागे उभा केला, यासाठी आम्ही तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो साहेब की मी दोन हजार अकरा पासून लढतोय. तुमचंही दहाचं निवेदन तुम्ही मला दाखवलं. दोन हजार अकरा पासून आपण पहिल्यांदा सुप्रीमशी लढलो, मोबदल्यासाठी लढलो, मग रस्त्याच्या दर्जावर लढलो, खड्ड्यांवर लढलो आणि डॉक्टर नेहा शेखचा मृत्यू झाला तेव्हा आपण टोल नाका बंद करून टाकला. आणि त्यानंतर या ठेकेदारांनी आणि इथल्या ज्या प्रस्थापित झालेल्या राजकीय पाठबळ घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाला लुटणाऱ्या ठेकेदारांना आम्ही साहेब दणका दिला आणि बाकीची पत्रकार परिषदातली माहिती आपण बघितली. मी निर्धार केला साहेब की आता माझं कदाचित या आयुष्यातलं शेवटचं आंदोलन असेल.
म्हणजे यांना यांच्या लेखी उत्तराला आणि यांच्या तकलादू आश्वासनाला बळी पडायचं नाही. ज्या मागण्या आपण केल्या, रस्ता सुरक्षित झाला पाहिजे, या ठेकेदारांवर कारवाई झाली पाहिजे. आणि विधान परिषदेमध्ये जी घोषणा झाली, विधान परिषदेसारख्या पवित्र सभागृहात राज्याच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी जे उत्तर दिलं त्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय प्रमोद पवार आणि माझे मित्रमंडळी माघार घेणार नाही. साहेब, तुम्ही आमच्या पाठीशी आहात, त्यामुळे आमच्या दहा हत्तीचं बळ आलेलं आहे. आम्ही हा लढा अजून नेटाने लढू. मी तुमचे आणि सर्व सर्व मला साथ देणाऱ्या, सर्व पाठिंबा देणाऱ्या माझे मित्र शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुनीलजी पाटील आहेत, तालुका प्रमुख वाड्याचे मिलिंदजी पाटील आहेत, प्रल्हाद भाऊ असतील, दीपक भाऊ असतील, आता आलेले प्रसाद भाई आणि सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.